किरतपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बिबट्याने मुलासोबत आराम करत असलेल्या वडिलावरती प्राणघातक हल्ला केला. या बिबट्याचा वडिलावरती हल्ला पाहताच मुले बनले हत्यार आणि त्यांनी बिबट्याशी झुंज देऊन आपल्या वडिलांचे प्राण वाचवल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये या मुलांचं कौतुक देखील केलं जात आहे. ही घटना किरतपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडली. वडील आपल्या मुलासह शेतात विश्रांती घेत असताना बिबट्याने झाडावरून खाली येऊन त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. वडिलांच्या जीवाला धोका असल्याचे पाहताच या मुलामुलींना काही समजत नसल्याने त्यांनी कसेबसे तरी हिंमत एकवटून त्या बिबट्याला पकडले. यानंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी गाठून बिबट्याला पकडलं आणि मुलांचा आणि वडिलांचा जीव वाचवलाय. ते गावकऱ्यांनी हल्ला करणाऱ्या बिबट्याला बेदम मारहाण केली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी शनिवारी ही माहिती दिली. अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार बिबट्याने होमगार्डवर हल्ला केला. त्यानंतर होमगार्डची मुलांची बिबट्याशी झटापट झाली. दरम्यान आवाज ऐकून ग्रामस्थांनी बिबट्याला बेदम मारहाण केली. विभागीय वन अधिकारी ज्ञानसिंह म्हणाले, अमननगर गावात शुक्रवारी संध्याकाळी होमगार्ड सुरेंद्र आपली मुलगी दिशा वय वर्ष 20, रेशू वय वर्ष 14 आणि मुलगा दीपांशू वय वर्ष 18 यांच्यासह घराच्या मागे असलेल्या ट्यूबवेलवर गेले होते. सुरेंद्र आराम करत असताना आंब्याच्या झाडावर बसलेल्या बिबट्याने सुरेंद्रवर म्हणजेच वडिलावरती प्राणघातक हल्ला केला. बिबट्याच्या हल्ल्यानंतर सुरेंद्रची मुलगी दिशा हिने धाडस दाखवत मागून बिबट्याचे पाय पकडले. यावेळी रेशू आणि दीपांशू यांनी वडिलांना वाचवण्यासाठी 10 मिनिटे बिबट्याशी झुंज दिली. त्यानंतर आवाज ऐकून आलेल्या ग्रामस्थांनी बिबट्याला काट्यांनी बेदम मारहाण करत वडिलांचे व त्या मुलांचे प्राण वाचवलेत. घटनेची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आली असून बिबट्या ही मादी असून तिचे वय अंदाजे 3 वर्षे आहे. ज्यामध्ये वडिलांवरती हल्ला होत असल्याचे पाहताच या मुलांनी आपला जीव धोक्यात घालून आपल्या वडिलांचा जीव वाचवला आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.